मनोज जरांगे यांच्या मागणीनंतर सरकारने मराठा समाजाबद्दल हैदराबाद गॅजेट लागू केलं आणि याच्यानंतर मंत्री छगन भुजबळ आक्रमक होत ओबीसी समाजाचा आरक्षण बचावासाठी आता मराठवाडा दौरा करत असून त्याचबरोबर बीड जिल्ह्यामध्ये ओबीसी समाज बांधवांचा मेळावा पार पडतोय आणि याच मेळाव्याचं बॅनर बीडच्या महालक्ष्मी चौकामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी छगनरावजी भुजबळ महायलगार सभा अशा आशेचं बॅनर लावण्यात आलेले मात्र या वरनं ज्या ओबीसी समाज बांधवांच्या आरक्षणासाठी लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे मैदानात उतरले त्या दोघांचाही फोटो या बॅनरवरनं वगळण्यात आलेला आहे तर छगन भुजबळ पंकजा मुंडे धनंजय मुंडे जयदत्त शीरसागर त्याचबरोबर गोपीचंद पडळकर या लोकप्रतिनिधींचे फोटो, वर फोटो जे आहेत ते बॅनरवर पाहायला मिळते तर दुसऱ्या बाजूला स्वर्गेव गोपीनाथरावजी मुंडे यांचा फोटो पाहायला मिळतोय मात्र जे लक्ष्मण हाके गेल्या अनेक दिवसापासून ओबीसी समाजाच्या आरक्षणासाठी सभा घेत आहेत जी लढाई लढतात त्यात लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांचा फोटो बॅनर वर जात आहे आता आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या आणि हाच महायलगार मेळावा जे आहे ते बीड मध्ये होणार आहे आणि याच मेळाव्याचं बॅनर बीडच्या महालक्ष्मी चौकामध्ये पाहायला मिळत आहे आणि या वरनं पुन्हा एकदा नवा वाद जे आहे ते उफळून येण्याची किंवा होण्याची दाट शक्यता जी आहे ते बीड मध्ये वर्तवली जात आहे नक्कीच लक्ष्मण हाके काय भूमिका घेतात या मेळाव्याला लक्ष्मण हाके उपस्थित राहणार की पाठ फिरवणार हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे मात्र बीड मध्ये लागलेल्या बॅनर मुळे आता ओबीसी समाज बांधवांमध्ये राज्यामध्ये चर्चा होताना पाहायला मिळते साम टी साठी योगेश काशीद बीड